रक्षाबंधन सणा दिवशी हेल्मेट वापरणाऱ्या दुचाकीस्वारांना राखी बांधून हेल्मेट अनोख्या पद्धतीने जनजागृती करण्यात आली आरटी विभाग आणि स्वर्गीय गणपतराव बहुउद्देशी सेवाभावी संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने हा हो उपक्रम राबवण्यात आला शहरातील महावीर चौक येथील हेल्मेट जनजागृती करण्यात आली यावेळी महिला पोलिसांनी हेल्मेट घातलेल्या दुचाकीस्वारांना राखी बांधून त्यांचे ऑप्शन केले दुचाकी चालवताना वाहनधारकांनी हेल्मेटचा वापर करावा असे आवाहन आरटीओ अधिकारी साहिली राव आणि संस्थेचे अध्यक्ष श्रीपाद पाटील शिंदे यांनी केले यावेळी रत्नाकर कुऱ्हाडे पिंटू बोमले राधेश्याम लाहोटी अशोक भंडारी यांची उपस्थिती होती जे लोक हेल्मेट वापरत आहेत त्यांना राखी बांधून त्यांनी हेल्मेट वापरलं रस्ता सुरक्षेचा आदर केला याबद्दल त्यांना थोडंसं आपण मोटिवेट करतो आहे किंवा अप्रिशिएट करतो आहे त्याच्यासाठी हा प्रोग्राम करण्यात आलेला आहे नेमकं हा प्रोग्रामचं नाव आहे एक राखी हेल्मेट वापरणाऱ्या भाऊसाठी असा हा प्रोग्राम आहे की जे लोक हेल्मेट वापरतायत त्या लोकांना आम्ही राखी बांधून त्यांचा सन्मान करतो आहे त्यांना धन्यवाद म्हणतो आहे की तुम्ही रा रस्ता सुरक्षेचे नियमांचं पालन करताय त्याबद्दल धन्यवाद जे हेल्मेट वापरत नाही आहे त्यांचं आम्ही प्रबोधन करतो आहे या छोट्याशा प्रोग्रामच्या माध्यमातून की तुम्ही पण हेल्मेट वापरावं हे तुमच्या सुरक्षेसाठी आहे सीट गाडी चार व्हील चाकी गाडी चालवताना सीट बेल्ट वापरावा दुचाकी चालवताना हेल्मेट वापरावा हे या छोट्याशा उद्देशाच्या मा मागचं हे कारण आहे की कैलासवासी गणपतराव पाटील बहुद्देशीय सेवाभावी संस्था आणि प्रादेशिक परिवहन कार्यालय नांदेड यांच्या संयुक्त विद्यमाने नांदेडमध्ये आज आपण रक्षाबंधन निमित्त एक राखी हेल्मेटवाल्या भाऊसाठी हा अभिनव उपक्रम घेत आहोत त्याच्यामागचं कारण असं आहे की खूप लोक रस्त्यावरती रहदारीवरती ज्या पद्धतीने हेल्मेट न वापरता फिरतात त्याच्यामध्ये मृत्युमुखी पडणाऱ्यांची संख्या पस्तीस टक्क्याच्या वर आपल्या आप महाराष्ट्रामध्ये भारतामध्ये आहे पण एखादा भाऊ जेव्हा बहिणीच्या ते राखी बांधायला जातो आणि अचानक त्याचा जर हेल्मेट न वापरता ॲक्सिडेंट झाला तर तीच रक्षाबंधन आनंदामध्ये होण्यापेक्षा तेच घर पूर्ण दुःखामध्ये जातं आमच्या संस्थेचा आणि आर टी ओ विभागाचा एस पी ऑफिस विभाग असेल शहर वाहतूक विभाग असेल आमचा उद्देशच हा आहे की प्रत्येकाने हेल्मेट वापरलं पाहिजे हेल्मेट वापरण्याचा हेल्मेट वापरल्यामुळे एकंदरीत कुटुंब सुरक्षित राहतं देश सुरक्षित राहतो समाज सुरक्षित राहतो आणि यामुळं आम्ही हा अभिनव उपक्रम राबवला की त्यांचं राखी बांधून आपण स्वागत करायचं आणि त्यांना सांगायचं बघा ही राखी रस्ता सुरक्षेची आहे ही राखी माझ्या भावाच्या प्राणाच्या सुरक्षेची आहे ही राखी माझ्या भावाचं कुटुंब सुरक्षित ठेवण्याची आहे ही राखी भाऊ भावांचं प्रेम बहिण आणि भावाचं घट्ट करण्याची राखी आहे त्यामुळं रस्ता सुरक्षा आणि आपली प्राण सुरक्षा यामुळे देशाचाही बचाव होतो आणि एकंदरीत समाजाचाही बचाव होतो त्यामुळं हा कार्यक्रम आपण नांदेडमध्ये घेतलेला ना आहे फिजिक्स विषयात दरवर्षी उत्तम निकाल देणारे नांदेड शहरातील नामांकित क्लासेस सलगरे पीसीएमबी क्लासेस अकरावी बारावी स्टेट बोर्ड नीट जे आणि सीईटीची परिपूर्ण तयारी विद्यार्थ्यांच्या शंकांचे निरासरण नीट जे आणि सीईटी साठी स्पेशल बॅच उपलब्ध गोरगरीब आणि हुशार विद्यार्थ्यांना फी मध्ये सवलत तेव्हा वाट काय पाहता आजच आपला प्रवेश निश्चित करा प्राध्यापक साई किरण सलगरे सरांच्या सलगरे पी सी एम क्लासेसमध्येच प्रवेश प्रक्रिया सुरू